नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडी.
धाराशिव शहरातील प्रमुख रस्त्यांची दुरवस्था तात्काळ दूर करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केली आहे. राजमाता जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि धाराशिव मध्यवर्ती बस स्थानक ते भवानी चौक या रस्त्यांची दुरवस्था झाल्याने अपघात होत असल्याचे शिवसेनेचे म्हणणे आहे. या रस्त्यांवरून शाळा, महाविद्यालय आणि गावांना जोडणारा मुख्य मार्ग असल्याने रहदारी मोठी आहे. खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, आमदार कैलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात रस्त्यांची दुरवस्था तातडीने दूर नाही केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. शिवसेनेच्या शहरप्रमुख सोमनाथ गुरव, नगरसेवक सिद्धेश्वर कोळी, प्रदीप मुंडे, राणा बनसोडे यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.